Mahashivratri चे व्रत वर्षातून एकदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मोठ्या उत्साहात साजरा केले जाते. यावर्षी महाशिवरात्र हा सण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच बुधवारी साजरा होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे या दिवसाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. Mahashivratri हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी सर्वात योग्य दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी भक्त विशेष पूजा, उपाय आणि रुद्राभिषेक करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी विविध साहित्य अर्पण करतात, ज्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होत असतात. अनेक जण शिवरात्रीच्या मुहूर्तावर पांढरे कपडे घालून उपवास करून भगवान शिवाची पूजा करताना दिसतात. महाशिवरात्रीच्या शुभ प्रसंगावर भगवान शिवाची विशेष उपासना केली जाते. भक्त या दिवशी भगवान शंकराला प्रिय असणाऱ्या गोष्टी देतात आणि आपल्याला आशीर्वाद घेतात. पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला चुकूनही अर्पण करायच्या नसतात. त्या वस्तू कोणत्या आहेत या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये पूजा करताना देवाला फुलं वाहिली जातात. महाशिवरात्रीला देखील भक्त पांढऱ्या रंगाची फुलं शिवलिंगावर वाहताना दिसतात. पण तुम्हाला माहिती आहे का, अशी काही फुलं आहेत जी भगवान शंकराला अजिबात आवडत नाही. शिवलिंगावर सूर्यफूल वाहण्यास सक्त मनाई केली जाते, कारण सूर्यफूल हे शाही मानले जाते. त्यामुळे शाही स्वरूपाशी संबंधित असलेल्या गोष्टी शिवपूजेमध्ये वापरल्या जात नाही. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आपण कमळाचे फूल वाहतो, त्यामुळे शिवलिंगावर कधीही कमळ फूल ठेवू नये असं म्हटलं जातं. धतुराशिवाय कोणतेही काटेरी फूल भगवान शिव यांना देऊ नये असंही म्हटलं जातं. हे फूल वाहिल्यास कुटुंबात मतभेद होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर चुकूनही तुळशीची पानं अर्पण करू नये. असं मानलं जातं की तुळशीचा पती जालंधरचा वध महादेवांनी केला होता. याशिवाय तुळशी ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. याच कारणामुळे शिवलिंगावर तुळशी अर्पण करणं टाळावं असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. भारतीय धर्म आणि संस्कृतीमध्ये कुंकू हा विवाहित महिलांसाठी दागिना मानला गेला आहे. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी आयुष्याच्या मागणीसाठी कुंकू लावतात आणि देवालाही अर्पण करत असतात. परंतु भगवान शिवाला कुंकू अर्पण करू नये, कारण भगवान शिवाला वैरागी मानले जाते. त्यामुळे शिवाला कुंकू अर्पण करणं टाळावं. कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर करणं खूप शुभ मानलं जातं, कारण ते शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर हळद अर्पण करणं टाळावं. पुराणानुसार भगवान शिवाच्या पूजेमध्ये महागड्या साहित्याचा वापर करण्यास मनाई आहे.
हळद देखील या महागड्या पदार्थांपैकीच एक आहे. त्यामुळे अशी मान्यता आहे, भगवान शंकराच्या पूजेमध्ये हळदीचा वापर केल्याने त्यांचा राग शांत होत नाही. हळदीचा प्रभाव उष्ण असतो. हळद शिवलिंगावर वापरल्याने उष्णता आणखीन वाढते. म्हणूनच शिवपूजेमध्ये हळदीचा वापर केला जात नाही. हळदीचा संबंध महिलांच्या सौंदर्यासाठी बनवलेल्या गोष्टी आहेत. याच कारणामुळे भगवान शंकराला हळद आवडत नाही. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर नारळ किंवा नारळाचे पाणी अर्पण करू नये. नारळ हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा परिस्थितीत शिवलिंगावर नारळ अर्पण करणे टाळावे. भगवान शिवाच्या पूजेत तांदळाला विशेष महत्त्व असले तरी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तुटलेले तांदूळ अर्पण करू नये. असे मानले जाते की तुटलेले तांदूळ कोणत्याही देवाला किंवा देवीला अर्पण करणे चुकीचे आहे. या सर्व गोष्टी अशा आहेत ज्या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करू नयेत, नाहीतर त्याचे परिणाम उलटे होऊ शकतात. तुम्हाला आणखीन याबाबत काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकतात. आणि व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.